नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीस वर्षाचे शेवटचे चंद्रग्रहण येत्या वीस दिवसांत होणार आहे. या ग्रहणाची वेळ, सूतककाल, नियम आणि त्यावेळी काय करावे किंवा काय करू नये हे सगळं आपण आज पाहणार आहोत. प्रथम आपण बघू चंद्रग्रहण म्हणजे काय. चंद्रग्रहण म्हणजे सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांची अशी स्थिती जिथे पृथ्वी सूर्याच्या आणि चंद्राच्या मध्ये येते. त्यामुळे सूर्याची किरणं चंद्रावर पोहोचू शकत नाहीत आणि चंद्र अंधारलेला दिसतो किंवा लालसर दिसतो. ग्रहणाचा कालावधी साधारण एक ते पाच तासांचा असतो. चंद्रग्रहण फक्त पौर्णिमेच्या दिवशी घडते. ज्योतिषानुसार ग्रहणाचा मानव जीवनावर मानसिक, आर्थिक आणि आरोग्याशी संबंधित परिणाम होतो. चंद्रग्रहण कधी आहे? वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न वाजता सुरू होईल आणि आठ सप्टेंबर रोजी रात्री एक वाजून पंचवीस वाजता संपेल. या ग्रहणात चंद्र लालसर नारंगी दिसेल, ज्याला ब्लड मून देखील म्हणतात. ग्रहण संपूर्ण चंद्रावर होत असल्याने हे खग्रास चंद्रग्रहण आहे. आता आपण बघू सूतक काल म्हणजे काय आणि कधी चालू होतो. सूतक काल हा ग्रहणाच्या आधीचा काळ होय, ज्याला हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात अशुभ किंवा निषिद्ध वेळ मानले जाते. या काळात काही विशिष्ट कामे करणे टाळले जाते, कारण यावेळी नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव जास्त असतो. चंद्रग्रहणाचा सूतक काल नऊ तास आधीपासून सुरू होतो. या ग्रहणासाठी सूतककाल सात सप्टेंबर दुपारी बारा वाजून सत्तावन्न वाजता सुरू होईल आणि ग्रहण संपल्यानंतर पूर्णपणे संपेल. सूतक कालात नकारात्मक ऊर्जा जास्त असते, त्यामुळे काही विशेष नियम पाळणे आवश्यक आहे. आता आपण बघू सूतक काळात काय करू नये. जेवण बनवू नये आणि खाणे टाळावे. केस कापणे, तेल लावणे, शिलाईचे काम किंवा अन्य हस्तकला टाळावी. झोपताना किंवा घराबाहेर जाताना सावध राहावे. गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये. ग्रहणाच्या वेळी नकारात्मक ऊर्जा किंवा अशुभ प्रभाव जास्त असतो, ज्याचा गर्भवती महिलांवर थेट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे घराबाहेर न पडणे हे सुरक्षेचा उपाय मानले जाते. प्राचीन ज्योतिषशास्त्र आणि हिंदू धर्मग्रंथांनुसार ग्रहणाच्या वेळेस गर्भवती महिला बाहेर गेल्यास त्या व त्यांच्या गर्भाला काही ग्रह दोष लागू होऊ शकतात. घरामध्ये राहिल्याने मन शांत राहते, ध्यान किंवा शांती साधण्यासाठी योग्य वातावरण मिळते. बाहेर गेल्यास अशुभ प्रभावांमुळे एकाग्रता कमी होते. पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य टाळावे. तुळशीच्या रोपांना स्पर्श करू नये. मंदिरांचे दरवाजे बंद असतात आणि धार्मिक अनुष्ठान केवळ ग्रहण संपल्यानंतर केले जातात.
सूतक काळ संपल्यानंतर ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि शुभ कार्य सुरू केले जाऊ शकते. आता आपण बघू ग्रहण काळात कोणते उपाय करावे. ग्रहणाचा कालावधी जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम आणतो. ग्रहणाच्या वेळी मन शांत ठेवणे, ध्यान करणे, घरात दिवे लावा, पवित्र धूप करा सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी. ग्रहणादरम्यान कुत्रा, गाय किंवा कावळा यांना अन्न द्या. याने ग्रहणाचा नकारात्मक परिणाम कमी होतो. चंद्रग्रहणा दरम्यान सकारात्मक मंत्रांचा जप करा, जसे ओम सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय. या दिवशी सकारात्मक वर्तन ठेवा, राग, द्वेष किंवा नेगेटिव्हिटी टाळा. आता आपण बघू ग्रहण संपल्यावर कोणते उपाय करावे. ग्रहण संपल्यानंतर अंघोळ करून स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. घर स्वच्छ करावे, विशेषतः खिडक्या, दरवाजे, पूजा घर आणि रसोई. ग्रहणादरम्यान घरात उरलेले अन्न, कचरा दूर करणे आवश्यक आहे. ग्रहण संपल्यावर देवतांचे ध्यान व नमस्कार करावे. पवित्र धूप करा. सोने, चांदीची पूजा करा. विशेषतः चंद्रग्रहणानंतर चंद्र, सूर्य आणि इष्टदेवाचे ध्यान करणे लाभदायक ठरते. गरीब, गरजवंत प्राणी आणि पक्ष्यांना अन्नदान करावे. विशेषतः काळे अन्न, गूळ, तांदूळ, उडीद डाळ किंवा लोखंडाचे दान करणं शुभ ठरते. ग्रहण संपल्यावर अन्न बनवून हलके, शुद्ध, सत्वप्रधान अन्न खावे. ग्रहणानंतर ग्रहण केल्यास शांती आणि समृद्धी वाढते. ग्रहणानंतर पितृसुखासाठी पिंडदान किंवा तर्पण करणे देखील लाभदायक ठरते. पितृसुखामुळे पितृदोष कमी होतो आणि घरात सुख समृद्धी येते. ग्रहण संपल्यावर गायत्री मंत्र किंवा इष्टदेवाचे मंत्र जपल्यास मनाला शांती आणि बुद्धीला स्थैर्य मिळते. मात्र ग्रहण संपल्यानंतर त्वरित शुभ कार्य सुरू करू नये. थोडा वेळ शांत राहून मन शुद्ध करणे फायद्याचे ठरते. त्याचप्रमाणे चंद्रग्रहणाच्या वेळी डोळ्यांनी ग्रहण पाहणे अत्यंत धोकादायक मानले आहे, विशेषतः मुलांसाठी. चंद्रग्रहण हे सूर्यग्रहणासारखे प्रचंड तेजस्वी नसले तरी चंद्रावरचा सूर्यप्रकाश प्रतिबिंबित होतो. थेट पाहिल्यास डोळ्यांची जळजळ, लाल होणे, खाज सुटणे यासारखे नुकसान होऊ शकते. मुलांचे डोळे अजून संवेदनशील असतात, त्यांना ग्रहण थेट पाहू देऊ नका. ग्रहणाचे निरीक्षण सुरक्षित उपकरणे वापरूनच करावे. सोलर ग्लासेस, सुरक्षित प्रोजेक्शन किंवा टेलिस्कोप वापरूनच ग्रहण पहावे. मंडळी, चंद्रग्रहण हा फक्त खगोलीय घटना नाही, तर आपल्यासाठी सांकेतिक आणि आध्यात्मिक संदेश देखील आहे. सूतक कालाचे नियम पाळल्यास आपण ग्रहणाच्या नकारात्मक परिणामापासून मुक्त राहू शकतो. video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.